नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत पौष्टिक असे शेंगदाण्याचे गुळाचे लाडू. तर हे गुळाचे लाडू कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. इथं मी घेतलेले होते अर्धा किलो शेंगदाणे आणि हे कच्चेच आहेत, मी भाजलेले नाहीत, कारण की हे आता आपल्याला ह्या ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. साधारणतः गुळाचं प्रमाण हे अर्धा किलोच आहे. तर इथं मी गूळ हा बारीक करून घेतलेला आहे, तो गूळ मी आता यामध्ये मिक्स करणार आहे. खूप सोपी आणि झटपट असे आणि पौष्टिक असे होणारे हे शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू असतात. तर आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर अर्धा किलो शेंगदाणे मी कच्चेच ठेवलेले आहेत आणि ते मिक्सरद्वारे मोठ्या मोठ्या आकारामध्ये दळून घेतलेले आहेत आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा मी मिक्सरद्वारेच काढून घेतलेले आहेत. तर आता हे तीनही मी एकत्र करून याला एक जीव असा करून घेणार आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी फक्त काजू आणि बदामच घेतलेले आहेत. तुमच्याकडे आणखीन अवेलेबल असतील मनुके वगैरे तर तुम्ही ते सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर इथे कच्चे शेंगदाणे टाकण्याचं मुख्य कारण असं आहे की कच्चे शेंगदाणे हे भाजलेल्या शेंगदाण्यापेक्षा जास्त पौष्टिक मानले जातात, त्यामुळं आपण इथं कच्च्या शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. बऱ्याचदा आपण चव आणि टेस्टीच्या बळी पडतो आणि शेंगदाणे भाजून अशा प्रकारे सर्व आता आपण लाडू बनवून घेणार आहोत. सगळे लाडू बनवल्यानंतर पाहू आपण. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, महत्त्वाचं म्हणजे खात राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की लाडू कसे झालेले आहेत. तुम्ही.